lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं काव्या आणि जीवा यांचं भांडण सुरू असतं. काव्या जीवाला सांगत असते की अरे नंदिनीताई म्हणत असते ना की दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र यावं, दोघंही एकमेकांना पूर्ण करतात. आपण येऊयात की दोघं एकत्र, आपलंही आहेच की एकमेकांवरती प्रेम. तू जरा आपल्याबद्दल विचार कर. हे बघ जीवा, जर आपण एकत्र आलो, आपण एकत्र राहू शकतो. आपलं प्रेम अख्खं जग आपल्यासमोर असतं आणि हक्काने आपण जगासमोर मिरवू शकतो. तू जरा विचार कर आपल्या नात्याचा. अरे जीवा, अग्निभोवती फेऱ्या घेऊन नको त्या लग्नात स्वतःला अडकवून घेतलंय तू. कशासाठी करतोयस हे सगळं? आनंदी आहेस का तू? मनापासून ॲक्सेप्ट तर आपण करणारच नाही आहेत आपल्या पार्टनरला. आणि मला कळतच नाही आहे, आज तर आपण एकत्र सर्वांना हे सांगितलं तर आपल्या सर्व या सगळ्यांची या गोष्टीतून सुटका होईल, या नको असलेल्या लग्नातून मुक्तता होईल. सांगून टाकू, एकत्र मोकळे होऊयात. आपलं प्रेम सगळ्यांना होऊ दे. आणि आपल्या केसमध्ये lagnanantar hoilach prem हे शक्य नाही. आता लग्नामध्ये प्रेम नाही होऊ शकत लग्नानंतर, कारण जिथे प्रेम नाही त्या लग्नाला काहीच अर्थ नाही. त्यामुळे विचार कर जीवा, असं काव्या सांगत असते. आणि जीवा तू विचार कर. जीवा म्हणतो नाही काव्या, हे पॉसिबल नाही आहे. जीवाचा नंदिनीवरचा, प्रेमावरचा, लग्नावरचा आणि माझ्यावरचा विश्वास उडेल असं मी काहीही करणार नाही, असं ती म्हणत असते. आणि त्याने तिला असं हट म्हणून हट केलेलं असते. त्यानंतर काव्या म्हणते हट्टीपणा सोड, हा टॅटू काय करणार आहे तू, नंदिनी ताईला बघू देत, असं म्हणल्यानंतर त्याने शर्ट काढलेला असतो. शर्ट काढल्यानंतर तो जाऊन घेतो आणि इतक्यात नंदिनी तिथे आलेली असते. नंदिनी धावत धावत जीवाकडे येते. अग्निसमोर तो उभा राहिलेला असतो. त्याला सांगितलेलं असतं की अग्नीपासून याचं रक्षण कर मानिनीने. परंतु नंदिनी येण्याच्या अगोदरच त्याने जळकं लाकूड घेऊन तो काव्या नावाचा टॅटू मिटवलेला असतो. आणि आता नंदिनी तिथे आल्याबरोबरच खूप मोठमोठ्याने ओरडते की जीवा जीवा, पार्थ, पार्थलाही बोलवत असते. आणि तिथे आता सगळे आलेले असतात. जीवा खाली पडलेला असतो. काव्या देखील मोठमोठ्याने ओरडत असते. जीवा आता मोठमोठ्याने ओरडत असते. टॅटू झाल्यामुळे त्याला खूप वेदना होत असतात. तो पूर्णपणे जखम झालेले असते. आणि पार्थ आणि हे बाकीचे सगळे तिथे धावत आलेले असतात. नंदिनी म्हणते की अहो काव्या तुम्हाला काय म्हणाली का, कशामुळे झालं हे? जीवा अगदी वेदनेने विव्हळत पडलेला असतो. जीवा खाली पडतो आणि नंदिनीला खूप धक्का बसतो. नंदिनी कशीबशी सावरते आणि म्हणते की जीवा काय झालं, काय केलं, असं ती विचारते. पार्थला सुद्धा आवाज देते. काव्याला म्हणते अगं जा फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये. त्यानंतर फर्स्ट एड बॉक्स ती घेऊन येते आणि जीवाकडे पाहते. नंदिनी, पार्थ, मिथून सर्व काही तिथे आलेले असतात. मिथूनसुद्धा धावत तिथे आलेला असतो. नंदिनी म्हणते की तुम्हाला कोणी हे केलं, काव्या काही म्हणाली का? जीवा म्हणतो नाही, काव्या काहीही मला म्हणालेली नाही आहे. माझाच आगीमध्ये पाय घसरला आणि मी शेकोटीत पडलो. काव्याला त्याने वाचवलेलं असतं. काव्या धक्क्याने जीवाकडे पाहते. आता पार्थ मिथून आलेले असतात. म्हणतात उठ उठ, ह्याला बेशुद्ध पडलेलं असतं. मोठमोठ्याने ओरडतात सगळे जीवा म्हणून. काव्या नंदिनीसुद्धा ओरडतात.
पार्थ मिथुन काका जीवाची बाजी लावत त्याला उचलून डॉक्टरांकडे घेऊन चाललेले असतात. पार्थने त्याला उचललेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की मिथुनने आणि पार्थने त्याला उचलून दवाखान्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करत असतात. जाता जाता मोबाईल खाली पडलेला असतो आणि जीवाचा आणि तिचा असणारा फोटो देखील त्यांच्या रूममधून उडून इथे आलेला असतो. हे सर्वजण त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये निघालेले असतात. काव्या मागे असते आणि जीवाचा मोबाईल पडलेला असतो. मोबाईल घ्यायला जाते तेव्हा त्या दोघांच्या प्रेमाची निशाणी पाहून तिला खूप रडू येतं, कारण जीवाने तिच्यासाठी केलेली कविता सहज म्हणता म्हणता कठीण होऊन गेले. खरंच हे प्रेमाचे अत्यंत भावनिक करणारे क्षण आपल्या डोळ्यामध्ये देखील पाणी आणतात. ती जीवा आणि तिचा फोटो छातीशी कवटाळते, खूप रडते, खूप खूप अक्षरशः धाय मोकलून रडते. सर्व आठवणी तिच्या जागृत होतात. आज कोणत्या परिस्थितीतून मी जगत आहे, कोणी की काही एकमेकांवरती प्रेम करणाऱ्या आज दोघांनाही नीतीने लांब केलेलं आहे आणि हेच त्रिकालवादी सत्य आहे हे जाणून ती अतिशय रडत असते. त्या दोघांचाही फोटो छातीशी कवटाळून ती रडत असते. जीवाचा फोन हातात तिने घेतलेला असतो. इतक्यात त्याच्या फोनवरती मानिनीचा फोन येतो. तिला काही सुचत नसतं, मोठमोठ्याने ती रडत असते. जीवाच्या फोनवरती त्याच्या आईचा फोन आलेला असतो. हे पाहून काव्या घाबरते, कारण ती ऑलरेडी रडत असते. तिची देखील मनस्थिती नसते. मानिनी आणि विक्रम दोघेही टेन्शनमध्ये आलेले असतात. जीवाला विश करण्यासाठी फोन केलेला असतो, परंतु कोणीच फोन उचलत नाही. हे ऐकून मानिनी खूप टेन्समध्ये आलेली असते. विक्रम तिला समजावून सांगत असतो, अगं मुलं आहे, चिडचिड काय करते, उचलतील फोन, आज त्याचा वाढदिवस आहे ना. त्यानंतर कॉल रिसीव्ह केल्यानंतर जीवाचा फोन रिसीव्ह केलेला असतो काव्याने आणि तिकडून मानिनी आणि विक्रांत आनंदाने हॅपी बर्थडे टू you बेटा असं त्याला म्हणत असतात. काव्या फोनवरती असते, रडत असते. मानिनी म्हणते, एका एका थांबा जरा, काव्याचा फोनवरती रडताना आवाज येतो आहे. मानिनी विचारते, काव्या अगं काय झालं? पुढचे शब्दच तिला फुटत.